हॅलो उदय भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
अहो मी काय म्हणत होतो, रेकॉर्डिंग ऐकली मी ती मुकरदम भाऊजींचे,
हम्म. हा,
तर त्यांचं वालं ते क्षेत्र कमी होतं. मी तुम्हाला मागे बोललो बी होतो एक वेळेस आहे ना.
माझं काय म्हणणं आहे का यांनी नंतर मावजा भरून चार लाख सत्तावन्न हजार रुपये घेतले दोघांना.
हा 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 हा
मग जे काही तुकाराम मुरकुंडे होते यांनी सुद्धा अर्ज करायला पाहिजे होता ना शासनाकडं,
बरोबर आहे ना.
मला वाढीव रक्कम द्या. आता ऐका, जर तुकाराम मुरकुंडे जर आमच्या हिशोबात असेल तर आम्ही त्यांना शासनाकडून दहा लाख रुपये मिळून देऊ.
आता आपल्या वडिला तुम्हाला नाही, मी काय म्हणतो, आता अण्णाला तुम्हाला माहिती आहे, आता अण्णाला एवढं काही कायदे बिदे माहित नाही.
हम्म. पण मी काय म्हणतो, जर मला जर अण्णाला पैसे मिळून द्यायचे असन तर, कारण की यांना पैसा भेटला ना, अण्णाला भेटला नाही, तर काय झालं का आता माझ्याकडे सगळे पुरावे ना.
हा हा बरोबर आहे ना. हम्म.
आता मला तर तू तू काय म्हणला होता मला का भावाचं ऐकत नाही, बापाचं ऐकत नाही, मस्ती आला असा आला, अरे तुरे करेल तो आम्हाला, ऐकून घे.
नाही मला तुमचं उदय भाऊ, नाही बरोबर आहे. नाही गलती झाली भाऊ माईवाली बरं का.
नाही नाही तुला अरे तुरे करेल तो आम्हाला, हा करेल ना, मी मान्य आहे ना, मी गरीब माणूस आहे, मी खातो.
हा नाही नाही भाऊ, नाही हो
ज्याला ज्याला मी ज्याला बकऱ्या मागून आणलं, दुकानावर शिकवलं, ज्याला गाडी शिकवली, ज्याच्यासाठी मी रातभर फिरलो, त्यांनी मला शिव्या दिल्या.
उदय भाऊ, मी काय म्हणतो, मी आता तुमच्या समोर येऊनच बोलेल बरं राहिलं असतं, कारण की मी गलती करेल हे मला माहित नव्हतं तुम्ही आपल्यासाठी करेल म्हणून, बरं का.
आता तू ऐकून घे बाय, यांचं आल्हाटचं तिथं फक्त पंधरा गुंठे
हा हा हा
आणि पांडूचं आपलं पोपटरावचं पंधरा गुंठे. तुला आठवतं का पोपट काय बोलला होता का रे आमचं माथेरे तर तुमची शेतीचं पीक आहे म्हणे.
नाही उदय भाऊ, माझ्याकडून शंभर टक्के गलती झाली. मी मला इथं
तो आम्हाला शिव्या द्यायला मी नाही विसरणार, मी बी जातीवंत मराठा आहे.
मी पाया पडत होतो तुमच्या आल्या भाऊ, काय
काही नाही पाया घे नको पडू भाऊ, तू काय देणार तो तो राय, मी माझं राहतो. आणि काय आहे का आता होऊन जाऊ द्या ना नाद.
नाही नाही मला इतके दिवस नाही तेरूची मोजणी आणली, तेरूची पण असं वाटत होतं उदय भाऊ काय करायला बा नेमकं या धरणाचं याचं त्याचं. आपलं धरणाचं काही म्हणणं नाही, आपलं जेवढं जेवढं बरं का.
तुला ऐकून घे बाय, माझं ऐक.
हा
धरणाची पूर्ण जमीन जेवढी संपादित झालेली आहे तेवढी खोल करायची, खोल केल्याच्या नंतर धरण बनवायचं आणि धरणाचं पाणी बारा महिने टिकलं पाहिजे.
हा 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 बरोबर आहे.
किती महिने? बारा महिने.
बारा
आणि राहिला विषय, तुला मी रस्ता बंद कर कर म्हणून राहिलो त्र्याऐंशी मधला, म्हणलो मी मागच्या वेळेस तुला, आता रस्ता बंद कर तेव्हा तो मागचा रस्ता आम्ही ओपन करू आलो, त्या रस्त्याचा फायदा कोणाला होणार माहिती का आता?
नाही बोलले होते तुम्ही. पण मग मी काय म्हणतो उदय भाऊ, मी काय म्हणतो ऐका ना, माझं ते ना एक एकर जमिनीचा राडा व्हायला काहीतरी, म्हणजे ती धरणामध्ये जायला नाही नाशी बी नाही, म्हणजे तिचं रेकॉर्डच काय नाही.
नाही तुला होणार आहे तुला. हा तुझं ऐकून घे, मी सांगतो तुला.
हा
किसन मुरकुंडे यांची एक्केचाळीस गुंठे जमीन ही धरणात संपादित आहे.
हा हा
माझ्याकडे दोन दोन नकला, एकोणीसशे त्र्याऐंशी ची बी आहे आणि आताची बी आहे.
हा हा
शासनला गेले ना कलेक्टरनं, मग अशी कशी जाऊ शकते जमीन?
हा ना ना मग अशी अंदाजे चालले गेली एक एकर परत.
अंदाजी बिंदाजी नाही, शासनाला वेळ नव्हता त्यांचे सातबारे क्लिअर करायचा.
हा हा म्हणजे आपलं काही त्याच्यात हे नाही आहे ना.
काहीच नाही तुमचा काही संबंध. आता तुम्हाला आता आम्ही सुधारणा रस्ता बंद केला पाहिजे ना, काय संबंध आहे तुम्हाला रस्ता द्यायचा तिकडून?
बरोबर आहे ना.
तुमचा हक्काचा रस्ता घ्या ना, हक्काच्या रस्त्यावर शेती चालू आहे, आलाडचा ऊस चालू आहे.
म्हणजे नाही, रस्ता झाला आणि सगळ्या गोष्टी झाल्या तर मग रेकॉर्डची जेवढी जमीन तेवढी जमीन मला भेटल ना.
तुझ्या रेकॉर्डला जेवढी आहे तेवढी मी तुला जमीन देऊ शकतो आणि परत तुम्हाला शिव्या देऊ शकतो.
हा.
आणि ऐकून घे, बालविवाह विवाह जर केले तर कायद्याने गुन्हा आहे बरं का भाऊ तो.
नाही हो, तुम्हाला मी काय म्हणतो,
हा
मी तुमच्याकडे येणार होतो, भेटणार होतो बरं का.
नाही नाही घोडे लावायचे माल ते.
नाही हो, गलती झाली खरंच, चुकलं बाबा, मला कळलं ते आता तुम्ही काय कराल, कोणासाठी कराल.
तो रस्ता रस्ता कोणासाठी होणार आहे?
नाही, रस्ता बी आपल्यासाठीच होणार आहे ना, आपल्यासाठी होणार आहे.
हा, आणि ते धरणाचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला होणार आहे?
धरणाचा फायदा आपल्यालाच होणार आहे ना.
तुला कचरू कचरू बारगळला आणि यांना आपले श्यामनू ठेटे यांना.
हा. नाही उद्या भाऊ खरंच नाही ना, गलती केली तुम्हाला मी, मला माझ्या मनात हेच नव्हतं.
नाही नाही शिव्या द्यायला. अरे तुला विसरणार नाही मी, काळजी नको करू, तुला मी आयुष्यभर भेटत
तुम्ही लागलं माझ्या दोन कान मग आणून द्या भाऊ मला आहे ना.
नाही. नाही नाही मी मी तुला पेनानं मारीन, पेनानं.
संतुदाजी ना बर का, मला संतुदाजीनं सगळं फोन करून सांगितलं म्हणे त्याचं तुमच्याबद्दल काहीच नाही म्हणे म्हणणं बर का.
हम्म तुला माहिती आहे का गुन्हा दाखल होणार होता तुकाराम मामावर.
ते सगळं म्हणणं. हा हा.
मी म्हणलो गुन्हा दाखल नका करू.
नाही मला माहिती आहे तुमचं वाला
हा, धरणाची भीत म्हणजे काही साधी नाही भाऊ ती प्रॉपर्टी.
बरोबर आहे ना.
हा, आणि ते तुम्ही म्हणला होता मला InShot धरणावाले पाहू
आता आम्हाला काय एवढं माहिती त्याच्यामधले आखली का आम्हाला,
म्हणले होते ना तुम्ही, धरणावाले इटचन पाहू आणि कोण काय करतं पाहू.
आम्हाला एवढं माहिती नव्हतं त्याच्यावाला आम्हाला काय.
मग आता आल्हाड काय, आता आल्हाड इट तर पूजणार आहे मी.
पण मग तुम्ही बरोबर केलं बरं का, तुम्ही जे करेल ना ते योग्य करेल. कारण कसं योग्य करेल, मला बी हेच माझ्या डोक्यात खून कमी होती का कमी होती मुकरदम भाऊची, आणि एवढी जमीन झाली कस काय लढती.
ही आल्हाडने घोटाळे करेल ना.
हॅलो. हा ना, तेच म्हणतो ना.
जाईन.
आणि हा
मी काय म्हणतो, ज्यानं ज्यानं शासनाचं नुकसान केलं का तो माणूस जेलमध्ये जाईन,
हा बरोबर आहे ना.
नाही तर त्याच्या सातबाऱ्यावर बोजा टाकू ना.
आणि मी काय म्हणतो, एक मिनिट ऐका ना. ते तिथे साहेब लोक येल होते का, तुम्हाला काय सांगत होते, धरणाची भीत आहे म्हणे ब्याऐंशी मधून घुसून त्र्याऐंशी मध्ये निघाले म्हणे.
हम्म हम्म हा, मग आता आलं का तुझ्या लक्षात?
मग ती ब्याऐंशी ब्याऐंशी मध्ये घुसेलच नाही ना, त्र्याऐंशी मध्ये पुरीची पुरी.
अरे त्र्याऐंशी होईल ना संपादित एक्केचाळीस हेक्टर.
पण मग पुरीची पुरी भीत आपल्या क्षेत्रामधून आहे ना हो.
अरे बाबा आहे म्हणजे राहणारच आहे.
नाही, जी ब्याऐंशी गट नंबर आहे का
मला काय म्हणायचं ते जाऊ दे.
ना नकाशा दाखिला त्या दिवशी धरणाच्या भीतीचा नकाशा दाखिला, तर मला त्यांनी सांगितलं हे धरणाची भीती तिकडून मागून आली म्हणे आणि इकडं ब्याऐंशी मध्ये घुसली म्हणे, ब्याऐंशी मधून मग त्र्याऐंशी मध्ये निघली म्हणे.
हम्म हम्म हा, म्हणजे मग तिडून क्रॉस क्रॉस आहे का ना कशात?
नाही क्रॉस नाही, अशी स्टेटच आहे समजा, सरळ ती येते अशोक मामाच्या आणि आल्हाडच्या बांधाला खेटून येते ती पण.
आणि ते अशोक माय म्हणते लई बांध कोरी धंदे.
आणि अशोक मामाच्या ना आल्हाडच्या बांधाला खेटून येते बरं का.
पण मग ती भीत आहे ना इकडे येईल, पन्नास शंभर फूट आहे ना आपल्या क्षेत्रात येईल.
मग त्याच्यासाठी आता बैस उपोषण आलं तू तुझे पप्पा सगळे.
आता ते आता तुमच्या मागे राहूनच करला, मला काय कळत
नाही, तुम्ही आम्हाला घोडे लावा.
नाही यार. खरंच चुकलं भाऊ माझं, मला माहित नव्हतं. मला ना आता बापूदाई आपलं संतुदाईचा फोन आलता बरं का.
हं.
मला म्हणे ते जे करले ना म्हणे ते तुमच्यासाठी करले म्हणे, पण तुमच्या डोक्यात येणं नाही म्हणे. ते ना ते तर तुमच्याशी तुमच्याबद्दल काहीच वाद नाही म्हणे, ते सगळं काय येतं ते आल्हाडच्या आणि त्यांचं आहे म्हणे, आल्हाडच्या जमिनीचं ते बांधा बिंदाचा तुमच्याबद्दल.
नाही, अशोक आहे का अशोकराव आणि आल्हाड.
हा हम्म
आता तुम्ही माझ्या चतुर्सीमेत कायदेशीर नाहीच आहे
बरोबर आहे ना.
म्हणून, पण तुम्ही त्यांना हे म्हणता ना जोर कोरा कोरा तुम्ही आहे कोरा.
नाही, आम्हाला काय माहिती होतं एवढं राहत का.
आता पहा ना, धरणाच्या खाली दहा फूट रस्ता बी भाऊ शासनाचा आहे ना.
हा ना ना त्याचं काही नाही, आपण तर सोडेल बी धरणाच्या खाली बरं का.
हं.
पण माझं वाले एकच म्हणणं आहे, मै वाले ना एक एकर क्षेत्र गायब होईल.
मी तुम्हाला क्षेत्र गायब नाही होईल, ऐकून घ्या.
हा
माणसानं रीतीनं कायद्यानं बोलायचं.
हा
एक्केचाळीस आर तुमचं संपादित होईल.
म्हणजे एक एकर एक गुंठा.
हा,
हा
एवढी जमीन मला माहिती आहे संपादित होईल. आणि बाकी उरलेली ऐकून घ्या, तुम्ही एक एकर तिकडे गेली, तुम्ही दोन एकर अशोकला विकली, तीन गेली ना.
हा आमचं रेकॉर्ड बी माहित झाला असेल.
नाही मी सांगतो ना, तीन एकर गेली ना, तुम्हाला रेकॉर्ड बी सांगतो मी, तीन एकर गेली ना.
हा हा
त्याच्यानंतर शेखरला एक एकर गेली, चार एकर, आता उरली किती?
चार एकर, दोन एकर.
हा, तर दोन एकर भरती ना.
दोन एकर भरत नाही ना ती, मग धरणाच्या भीतीच्या पलीकडे नाही भरायला पाहिजे, ती अलीकडेच भरायला पाहिजे मग.
मग त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला घोडे लावा ना, मग सापडन.
नाही हो, तुम्हाला काय घोडे लावा त्याच्यामुळे तुम्हाला फोन.
तू मला बोलला होता भावाचं ऐकत नाही, बापाचं ऐकत नाही, मी सरकारचं ऐकत नाही.
नाही मला ते गलत फहमी होती वाली, पण मला आता कळू राहिलं ना, हे जे करू राहिले ते आपल्या फायद्यासाठी करू राहिले म्हणून.
ठीक आहे ठीक आहे.
कारण मला काय अडचण- मी आहे ना येणार तुमच्याकडे भेटायला, ते माहोल काय काय नाही तेवढं तुम्ही तुमच्या पद्धतीनं.
हे बाय, तू रस्ता मोकळा करायला तू रस्त्याचा लाभ घेशील, हा, रस्त्यावरून येशील जाशील, पण त्या रस्त्यासाठी तुला झिजावं लागेल ना.
हा मी तो हा ना ना नाही येईल ना मी तुमच्या.
आणि जे जे जातीवंत मराठ्यांचं रक्त आहे ते स्वतःच्या हक्कासाठी भांडत.
हा मला ते साहेब लोक असंच बोलले त्या दिवशी बरं का. अं, त्यांना पैसे भेटले म्हणे, अं, तुम्ही काही केलंच नाही म्हणे.
मग तुम्हाला ते तुम्ही असेच राहिले ना.
मग आम्हाला काय माहिती होतं नेमकं, आम्हाला एवढं माहिती नाही ना हो आमचं बाहेरचं.
आता तुला तुला मी दहा लाख रुपये संपादितचे काढून देऊ शकतो.